जिल्हा परिषदेच्या सीईओ मनीषा आव्हाळे यांनी आपल्या कन्येला हत्तूर येथील अंगणवाडीला प्रवेश घेऊन सर्वांसमोरच आदर्श निर्माण केला आहे.
जिल्हा परिषदेच्या सीईओ मनीषा आव्हाळे यांनी आपल्या कन्येला दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर येथील अंगणवाडीत प्रवेश घेऊन आदर्श घालून दिला आहे. जिल्हा परिषदेचे अधिकारी, कर्मचारी, शिक्षक हे आपल्या पाल्यांना खाजगी शाळेत घालताना दिसतात. खाजगी शाळेत प्रवेश मिळवण्यासाठी सर्वांची धडपड असते. त्यांची ही मानसिकता बदलावी, जिल्हा परिषदेच्या शाळांकडं ओढ निर्माण व्हावी ही भूमिका मनीषा आव्हाळे यांची आहे. याच भूमिकेतून त्यांनी आपली कन्या अन्वी हिला हत्तूर येथील अंगणवाडीत प्रवेश घेतला. दरम्यान अन्वी हिचं स्वागत उपस्थित अंगणवाडी सेविकांनी केलं. त्यानंतर अन्वी ही अंगणवाडीतील मुलांबरोबर समरस झाली. पहिल्याच दिवशी तिनं अंगणवाडीत खिचडीही खाल्ली. दरम्यान जिल्हा परिषदेच्या एक I S I अधिकारी मनीषा आव्हाळे यांची कन्या अन्वी हिनं ग्रामीण भागातील हत्तूर या गावात अंगणवाडीत प्रवेश घेतल्यानं मनीषा आव्हाळे यांच्या भूमिकेचं सर्वत्र स्वागत होत आहे.